नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यात खामगाव तालुका धाराशिव जिल्हा धाराशिव आणि तुळजापूर जिल्हा धाराशिव येथील दोन लेखकांचे मराठवाडा दलित किचन सीन मराठवाडा आणि उसवण या दोन पुस्तकांचा अनुक्रमे नवी दिल्ली येथील जवाहरलाल नेहरू विद्यापीठ आणि मुंबई येथील मुंबई विद्यापीठातील अभ्यासक्रमात समावेश करण्यात आला आहे. हे दोन्ही लेखक अगदी शून्यातून वर आलेले, कबाड कष्ट करून जगत जगत शिक्षण घेऊन त्यांनी जगाला आपलं वेगळंपण काय आहे हे दाखवून दिलेले असे आहे. त्यांच्या त्या दोघांच्याही पुस्तकांचा विद्यापीठाचा अभ्यासक्रमात समावेश झाल्याबाबत त्यांचं जिल्हाभरातून कौतुक होत आहे आणि त्यांनी त्यांचं हे काम वाखाणण्याजोगंच आहे असंच सर्वांचं म्हणणं आहे.